नमस्कार मित्रांनो, मी नितीन कांबळे, आपल्या NKCI सपोर्टमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे की कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये फोल्डर क्रिएट करून त्या फोल्डरला स्वतःचा फोटो आयकॉन म्हणून कशा प्रकारे सेट करायचा तो आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर शिकणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ज्या लोकेशनवर तुम्ही तुमचा फोटो स्टोअर केला आहे त्या लोकेशनवर जा. अशा प्रकारे मी डेस्कटॉपवर माझा फोटो सेव्ह केला आहे, त्या लोकेशनवर मी इथं आलेलो आहे. आता इथं हा फोटो आहे, हा फोटो तुम्ही या फोटोवर राईट क्लिक करून एडिट या ऑप्शनमध्ये जा. एडिटमध्ये आल्यानंतर हा फोटो पेंटमध्ये ओपन होईल. पेंटमध्ये ओपन आल्यानंतर हा फोटो तुम्ही बिटमॅप या फॉर्मॅटमध्ये डेस्कटॉपवर सेव्ह करा. त्यासाठी आपण फोटो हा ओपन केला आहे. सेव्ह करण्यासाठी फाईल टॅबमध्ये जा. फाईल टॅबवर गेल्यानंतर सेव्ह ॲज केल्यानंतर इथं डेस्कटॉपवर लोकेशन आहे. फक्त हा सेव्ह ॲज टाईप जो आहे तुम्हाला बदलायचा आहे. JPच्या जागेवर इथं तर बिटमॅप हा सिलेक्ट करायचा आहे. बिटमॅप सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही नाव टाकून सेव्ह करू शकता. अशा प्रकारे आपण फोटो सेव्ह करून घेतला आहे. त्यानंतर तुम्ही एक नवीन फोल्डर तयार करा. फोल्डर नवीन क्रिएट करण्यासाठी डेस्कटॉपवर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर न्यूमध्ये जाऊन फोल्डर ऑप्शन दिसेल, त्या फोल्डरच्या ऑप्शनवर क्लिक करा. फोल्डरला नाव द्या. त्यानंतर एंटर प्रेस करा. अशा प्रकारे आपण एक फोल्डर तयार केले कॉम्प्युटरमध्ये डेस्कटॉपवर. हा जो आपण बिटमॅपमध्ये फोटो जो सेव्ह केला आहे तो या फोल्डरला आयकॉन म्हणून आपल्याला सेट करायचा आहे. त्यासाठी फोल्डरवर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकता प्रॉपर्टीचं तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर क्लिक करा. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं शेवटी तुम्ही कस्टमाइजचे एक ऑप्शन दिसेल, त्या कस्टमाइजच्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथं चेंज आयकॉन यावर क्लिक करा. चेंज आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही कॉम्प्युटरमध्ये दिलेले ऑलरेडी आयकॉन आहेत, तुम्ही हे पण यूज करू शकता. पण आपल्याला आपला स्वतःचा फोटो फोल्डरला सेट करायचा आहे म्हणून इथं ब्राउझरचे एक ऑप्शन दिसेल, त्या ब्राउझरच्या ऑप्शनवर क्लिक करा. ब्राउझरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो जिथं सेव्ह केला आहे ते ऑप्शन सिलेक्ट करा. मी डेस्कटॉप सिलेक्ट केला आहे, डेस्कटॉपवर मी फोटो तो सेव्ह केला आहे. त्यानंतर इथं आयकॉन फाईलच्या जागेवर इथं ऑल फाईल्स म्हणून सिलेक्ट करा. ऑल फाईल सिलेक्ट केल्यानंतर आपण जो बिटमॅपचा फोटो सेव्ह केला होता तो फोटो सिलेक्ट करा आणि ओपनवर क्लिक करा. त्यानंतर ओके, ओके झाल्यानंतर अप्लाय आणि ओके करा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला फोटो फोल्डरला आयकॉन म्हणून सेट केला आहे. तर तुम्ही ह्याला डबल क्लिक करून ओपन करून बघू शकता की हे फोल्डर आहे की हा फोटो नाही. तर तिन्ही पण बघा तुम्हाला इथं समजत नसेल त्याच्यामध्ये फोल्डर कुठला आहे आणि फोटो कोणता आहे. तर अशा प्रकारे आपण हा फोल्डरला आपला फोटो आयकॉन म्हणून सेट केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही मित्रांना नक्की शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी आपल्या चॅनलवर घेऊन येत राहील. धन्यवाद.